महागाव येथे पार पडला अनोखा विवाह समारंभ. 14 जोडपी अडकली पुनश्च विवाह बंधनात. डॉक्टर मोटरवार यांचा अनोखा उपक्रम. महागाव येथील शकूराज मंगलम तथा मोटरवार लॉन, फुलसावंगी रोड, महागाव येथे 14 जोडप्यांचा पुनश्च विवाह उपक्रम अतिशय थाटामाटात संपन्न झाला. ही संकल्पना महागाव येथील डॉक्टर मोटरवार यांनी अंमलात आणली. 1977च्या सर्व वर्गमित्रांना या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमामध्ये जवळपास 14 जोडप्यांनी आपल्याच पत्नीशी पुनश्च विवाह या संकल्पनेमध्ये भाग घेतला आणि आपल्या नातवंड, मुलं मुली, जावई यांच्या साक्षीनं या 14 जोडप्यांचा हा अनोखा विवाह सोहळा पार पडला. महागाव येथील शकूरराज मंगलय इथे हा संपन्न झाला. या कार्यक्रमाला शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, मित्रमंडळी तसंच अनेक राजकीय पुढारी सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार विजय खडसे यांच्यासह महागाव शहरातील अनेक प्रतिष्ठित नामांकित व्यक्ती या सोहळ्याला उपस्थित होते. डॉक्टर मोटरवार यांचे मोटरवार लॉन आणि शकूराज मंगलम ही प्रतिष्ठानं असून या प्रतिष्ठानामध्ये परिसरातील अनेक जोडपी विवाहबद्ध होत असतात आणि याच धर्तीवर डॉक्टर मोटरवारांना ही कल्पना सुचली आणि 1977च्या बॅचमधील वर्गमित्र आणि आपल्या काही जिवलग मित्रांच्या पुनश्च विवाहाची संकल्पना या माध्यमातून त्यांना सुचली आणि ही संकल्पना त्यांनी इतर मित्रांना बोलून दाखवल्यानंतर अनेक मित्रमैत्रिणींना या विषयावर होकार दिला. हा अनोखा पुनश्च विवाह सोहळा महागाव येथे अतिशय थाटामाटात संपन्न झाला. या अनोख्या विवाह सोहळ्याची महागाव तालुक्यासह परिसरामध्ये जोरदार चर्चा ऐकायला मिळते. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.